नमस्कार मित्रांनो, मी पवन जाधव तुमचे सर्वांचे स्वागत करतोय आपल्या पीक पाहणी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या अद्रक या पिकामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की आपण हे अद्रक ह्या बेडवरती लावलेली असेल लावलेली आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं. तर मित्रांनो, या अद्रकीचं जवळपास अर्धा एकराचं आपलं हे क्षेत्र असून यामध्ये अद्रक प्लस आपण मक्का लावलेली आहे. मक्का ही जवळपास आपली एक छातीपर्यंत आज झालेली आहे आणि हा महिना जवळपास मार्च मार्च एंडिंग चालू आहे. मार्च वीस एकवीस मार्च आज चालू आहे आणि हे टेम्परेचर आणि ऊन हे खूप वाढलेलं आहे आणि या वाढलेल्या उन्हामुळे जे आपले अद्रक आहे यामध्ये जे अद्रकीमधलं पाणी कंटेन असतं ते उन्हामुळे सुकण्याचे खूप चान्सेस असते. त्यामुळे आपण या अद्रकीमध्ये मक्का लावलेली आहे. यासाठी याचं कारण म्हणजे जे म अद्रकीसाठी एक सावलीसुद्धा मिळेल, त्यामुळे अद्रकीला ऊनसुद्धा लागणार नाही आणि त्याचं वजन घटणार नाही. तर मित्रांनो, आपण आता थोडक्यात अद्रक या पिकात पिकाचं भाव बघू. मागील काही दिवसापासून अद्रकीचे भाव हे जवळपास दोन हजार ते बावीसशे तेवीसशेपर्यंत स्थिर आहे. जवळपास एक महिन्यापासून हे भाव वाढतही नाही आणि कमी नाही होत, परंतु मागील काही दोन तीन दिवसापासून एक दोनशे ते तीनशे रुपयाची आमच्या संभाजीनगर, जालना या दोन जिल्ह्यामध्ये जरशी थोडीफार वाढ झालेली. जवळपास सुपर जर माल असला तर चोवीसशे पंचवीसशेपर्यंत ही सौदे आपल्या जिल्ह्यामध्ये झालेले आहे. जो आणि सरासरी थोडाफार जर डागी माल असेल तर तो जवळपास आपला दोन हजार दोन हजार एकवीसशे बावीसशेपर्यंत होतो आणि जो खूप डागी असेल ते जवळपास हजार रुपयापासून ते चोवीसशे पंचवीसशेपर्यंत रेंज ही चालू आहे. कमीत कमी हजार रुपये भाव हा मार्केटमध्ये मिळत आहे. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये तुमच्या मार्केटमध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अद्रकीला काय भाव मिळते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, ही मक्का जवळपास आता पुढील दीड ते दोन महिन्यामध्ये हार्वेस्टसाठी येणार आणि ज्यावेळेस अद्रकीला भाव मिळेल आपण मक्का पण तशी ठेवू आणि अद्रक ज्यावेळेस भाव म्हणजे तीन हजार किंवा तीन हजाराच्या आसपास आली तर आपण हा प्लॉट हा विकण्यासाठी काढणार आहोत. त्यामुळे याचा फायदा एक होणार आहे की जे अद्रकीमधलं जे वजन आहे हे घटणार नाही आहे आणि यामध्ये दुसरं उत्पन्न म्हणजे मक्कासुद्धा आपल्याला मिळणार आहे, याचं उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे अद्रकीचा थोडाफार का होईना खर्च हा आपण मक्का या पिकामध्ये क कवर करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अद्रकीमध्ये मक्का ही लावू शकता. या मक्काने अद्रकीला म्हणजे काही तोटा वगैरे होणार नाही. आणि मक्का कधी लावायची तर मित्रांनो, ज्यावेळेस हे आपला अद्रकीचा जो पाला असतो हा पाला पूर्ण असा खाली पडला नंतर बेडवरती हा आपण टाकायचा, टाका पडल्यानंतर त्यामध्ये मक्का लावू शकतो.
आणि व्यापारीसुद्धा असे नाही की मक्कामधून अद्रक काढत नाही, व्यापारीसुद्धा यामध्ये काढून घेतात थोडाफार शंभर पन्नास शंभर रुपये रुपयाने कमी घेतात अद्रक, परंतु या आपला माल हा काढून देतात.